महाविकास आघाडी. तर झालं असं की लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि महायुतीला हरवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. अशातच शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस या तिघांनी मिळून महाविकास आघाडीची घोषणा केली आणि महाविकास आघाडी एकत्र लढली आणि नुसती लढलीच नाही तर त्यांनी अठ्ठेचाळीसपैकी तब्बल एकतीस जागा जिंकल्या आणि महायुतीचा कार्यक्रम केला. तर ह्या जागा कोणत्या ते आपण पुढे पाहू. तर पहिली जागा होती सोलापूरची, ज्या ठिकाणी सोलापूरमधून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे शिंदेंनी भाजपच्या राम सातपु सातपुतेंचा पराभव केला. तर पुढची जागा होती सांगलीची. सांगलीमध्ये विशाल पाटील यांनी भाजपचे संजय काका पाटील यांना हरवले. त्यानंतर माढा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांचा विजय झाला. त्यांनी भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पराभव केला. त्यानंतर बारामती मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळेंनी अजितदादा यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव केला आणि त्या निवडून आल्या. त्यानंतर मुंबई उत्तर मध्यमध्ये काँग्रेसच्या उमेदवार वर्षा गायकवाड या विजयी झाल्या आणि त्यांनी भाजपच्या उज्ज्वल निकम यांचा या ठिकाणी पराभव केला. मुंबई दक्षिण मध्यमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे अनिल देसाई विजयी झाले. त्यांनी शिंदे गटाच्या राहुल शेवाळेंचा या ठिकाणी पराभव केला. त्यानंतर दक्षिण मुंबईतून ठाकरे गटाच्या अरविंद सावंतांचा विजय झाला आणि त्यांनी शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांचा या ठिकाणाहून पराभव केला. अमरावतीमधून भाजपच्या नवनीत राणा यांचा या ठिकाणी पराभव झाला. काँग्रेसच्या बळवंत वानखडे यांनी त्यांचा पराभव केला. अहमदनगरमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या निलेश लंके यांनी भाजपच्या सुजय विखे यांचा दारुण पराभव पराभव केला आणि ते खासदार म्हणून या ठिकाणाहून निवडून आले. नंदुरबारमध्ये काँग्रेसचे गोवाल पाडवी मोठ्या मताधिक्याने विजयी झाले. त्यांनी भाजपच्या हिना गावित यांचा पराभव केला आणि ते खासदार झाले. शिरूर मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचा विजय झाला. अमोल कोल्हे हे भरघोस मतांनी निवडून आले. त्यांनी शिवाजीराव आढळराव पाटलांचा पराभव केला. काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांचा नांदेडमध्ये विजय झाला. त्यांनी भाजपच्या प्रतापराव चिखलीकर यांचा पराभव केला आणि ते या ठिकाणाहून नांदेडमधून खासदार झाले. परभणी मतदारसंघात ठाकरे गटाच्या संजय उर्फ बंडू जाधव यांचा विजय झाला आणि महायुता महायुतीच्या महादेव जानकरांचा या ठिकाणी पराभव झाला. नाशिकमध्ये ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजे यांचा विजय झाला असून शिंदे गटाच्या हेमंत गोडसेंना या ठिकाणाहून पराभव पत्करावा लागला. शा कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. शिंदे गटाच्या संजय मंडलिकांचा कोल्हापूरमधून पराभव झाला. चंद्रपूरमध्ये मंत्री सुध सुधीर मुनगी मुनगंटीवार यांचा या ठिकाणी पराभव झाला असून काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांनी विजय मिळवला. जालन्यात तिहेरी लढत झाली. रावसाहेब दानवे यांना या ठिकाणाहून पराभव पत्करावा लागला. काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी या ठिकाणाहून विजय मिळवला.
गडचिरोली चिमूरमध्ये काँग्रेसचे डॉक्टर नामदेवराव किरसान यांनी या ठिकाणी विजय विजय मिळवला आणि भाजपचे अशोक नेते या ठिकाणाहून पराभूत झाले. बीडमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या बजरंग बाप्पा सोनवणे यांनी या ठिकाणाहून दणदणीत विजय मिळवला, तर भाजपच्या पंकजा मुंडेंना पराभव स्वीकारावा लागला. भंडारा गोंदिया मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे आणि भाजपचे उमेदवार सुनील मेंढे यांचा पराभव केला. रामटेकमध्ये काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे बहुमताने विजयी झाले. शिंदे गटाच्या राजू पारवेंना या ठिकाणाहून आपला पराभव पत्करावा लागला. दिंडोरी मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे भास्कर भगरे विजयी झाले. भारती पवार या भाजपच्या उमेदवाराला या ठिकाणाहून पराभव पत्करावा लागला. हिंगोलीत ठाकरे गटाचे नागेश आष्टीकर बहुमताने निवडून आले. शिंदे गटाचे बाबुराव कोहळीकर या ठिकाणाहून पराभव पत्करावा लागला. लातूरमधून पुन्हा काँग्रेस निवडून आले. त्यांनी डॉक्टर शिवाजीराव काळगे या ठिकाणाहून बहुमताने विजयी झाले. धाराशिवमध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर हे ठाकरे गटाच्या तिकिटावरती निवडून आले आणि त्यांनी अर्चना पाटील यांचा या ठिकाणाहून पराभव केला. शिर्डी मतदारसंघातून ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे विजयी झाले. त्यांनी शिंदे गटाच्या सदाशिव लोखंडे यांना पराभूत केले. तर यवतमाळ वाशिममध्ये ठाकरे गटाच्या संजय देशमुखांनी बाजी मारली आणि त्यांनी शिंदे गटाच्या राजश्री पाटील यांचा बहुमताने पराभव केला. भिवंडी मतदारसंघातून बाळ्या मामा म्हणून ओळख असलेले सुरेश म्हात्रे यांनी या ठिकाणाहून विजय मिळवला. ते राष्ट्रवादी शरद पवार गटातून उमेदवार होते. वर्धा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमर काळे विजयी झाले. त्यांनी भाजपच्या रामदास तडस यांचा पराभव केला. त्यानंतर मुंबई उत्तरमधून शिवसेना ठाकरे गटाचे संजय दीना पाटील यांचा विजय झाला. त्यांनी भाजपच्या मिहीर कोटेचा या उमेदवाराचा पराभव केला. धुळे धुळ्यामध्ये काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांचा विजय झाला. त्यांनी सुभाष भामरे यांचा पराभव केला.